कसलं ऊन पडले. या अजून पसरलीच आहे मम्मी. आणि तुला कळते बी इथं का नाही? ती कसली गोरच पडली आहे तिथं. तिला उठव की, पाहुणे बघायला येणार माहित नाही का तुला? उठव चल लवकर तिला. रेडा घोरल्याने घोरा लागले घोरा घोरा करून. लवकर लग्न करून टाक तिचं.
परी उठ ग बाळा, पाहुणे येणार आहेत बघायला.
हा मम्मी उठते का, थांब जरा 5 मिनिटं.
ए परे उठ की, तुला सांगितलं कळतं का नाही? उठून
हा उठते दाद्या.
जा लवकर आवर जा, आज जा लवकर आवरून बाहेर ये.
काय झालं? अरे अरे भैया गाडी, अरे
हे आमच्या पप्पा तर काही कळतच नाही. पाहुणे बोलले तर गेले कामाला. हे काय करायचं काय माहित. फोन लावतो थांब त्याला आता. अहो पप्पा येता का नाही? पाहुणे आले नाही मग वाटत चालत. तुम्हाला काय माहिती? या लवकर. हा या लवकर.
काय झालं? उतर बाई, उतर खाली उतर. तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
पेट्रोल संपलं.
नवरी बघायला जायचं म्हणल्यानंतर काय काय येडा बेडा पेट्रोल होताच कळत नाही का तुला?
टाकलं होतं परवा दिवशी 30 रुपयाचं.
30 रुपयाचं.
मग चला
चला
पेट्रोल संपलं.
चला चला.
बाबा, नुसतं पिडायला लागलं. चल, कसलं ऊन पडलंय दिदे तिकडं. चल, असले अर्धी सगळे आबरू घालवली. कपडे बिपडे होते का नव्हते दुसरे घालून आला नाही ड्रेस.
मला पप्पाने सांगितलं नाही पोरगी बघायला जायचंय म्हणून.
मग कुठं काय फिरायला जायचं यात्रेत म्हणून सांगितलंय.
मला त्यावेळी गाडी माझी आहे. सजिना ही लवकर वार लागते ठीक आहे.
सगळा मेकअप खराब झाला ह्याच्यामुळे.
ओ या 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 बसा बसा. पाहुण्याला पप्पा मम्मीला बोला. पप्पा मम्मी या या बसा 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 इथं खाली खाली बसा इथं खाली.
आलो आलो. या या या. नमस्कार नमस्कार नमस्कार, बसा.
अहो खाली बसा खाली घाण होली. अहो खाली बसा.
बसा इथं.
हो अहो हा बसा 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 तिथं तिथं बसा बसा.
ते
अगं मम्मी हे अगं तुला कळतं का नाही? मी किती हाका मारतोय पाहुण्याला. जा लवकर सगळ्या बायांना बोलून घेऊन ये, जा जा वस्तीवरच्या सगळ्या बायांना बोलून घेऊन ये, लवकर ये लवकर.
येतो. पोरगं लय देखणं आहे बघा, जमीन बिमीन आहे भरपूर, सगळं चांगलं आहे. नंदा बिंदा चांगली आहे त्या.
एवढ्या बाया कशाला बोलवले त्या बाई?
हे, काय एवढ्या बाया कशाला आणली तिने?
त्या पहिल्या ब्रिज खाली उतरायचं. तुझ्या तिथं आलं
काय लग्न लावायचंय का इथं?
लगेच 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 करायचं वाटतं जमल्यावर.
काय बाबा.
बघू थांब पोरगी तर बघू.
आमच्या अनुपला लयच नवरदेव आवडलाय वाटतं.
होय होय लय आवडले दिसते. बसला की मांडीवर जाऊन तुमचा अनुप.
काय राव पाहुणा, तुमच्याकडे काय ऊन ना, सगळं थंडच आहे.
गॉगल काढा पहिलं, ऊन भरपूर आहे.
अहो गॉगल काढा पप्पा, हाय ऊन बघा. दिदे चहा पाणी.
होय, चहा बी काय आणते का नाही पाणी बिणी जाऊ तसंच माघारी.
ए मम्मी मम्मी पाणी घेऊन ये मम्मी.
पाहुण्यांना द्या.
मुलगी आहे का ही?
खतम.
आओ मम्मी, आमची मम्मी. काय पण आवाज असते हो तुमचं.
शाबाश बेटा.
बापल्या रोज केसच करते.
होय पप्पा, पोरीची मम्मी असली म्हणजे पोरगी कसं?
हरामी
ए, ती बस शांत जाऊ दे तिकडे. पुरगी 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 ही कसलं दिलं ग्लास बघ, ग्लास आहेत का नाही त्यांच्या?
अगं, आता असलीच पद्धत निघली.
ती बाबा.
ते असू.
रुपेश, ही बापल्या आता पाण्यात चेस करते ग्लास मध्ये, संध्याकाळी बी असंच चालतं का यांचं?
आम्हाला
जरा चौकशी केली पाहिजे.
आता तुम्हीच करायला पाहिजे, तुम्ही मोठा आहे. काय तुमचं लक्ष नाही, काय नाही.
करू करू.
आणि त्या पुरीला पांदा बाटवा असू दे कसलं तर.
नग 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 नग, पोरीचं वाटूळ नग.
वाटळ येतं आपलं, वाटोळ काय लागली?
नाही नाही, करत नाही.
हो पप्पा, निवडणुकी झाली होती.
नाही रे.
बघा तुम्ही आता आलो
तू जरा लक्ष ठेव.
हॅलो नसक्या बाड्या, कुठे आहे रे? तिथे लग्न ठरवा लागली ती बाजर. तू कधी येणार आहे? लग्न केल्यावर येतो का काय? लवकर ये, मिस you बाळा, लवकर ये भेटायला.
हे धर, चहा घे, नेऊन दे नीट.
काय माहिती, या वर्षी नाही वाटत.
नीट बस की. जा लवकर चहा दे. सांगा जरा पप्पा काय तर.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
पप्पाला दे.
आहे की बा, हाय हाय.
होय, पप्पा पप्पा का म्हणते तुला?
काय माहिती, त्याचे पप्पा माझ्यासारखे असतात.
अरे ये बाहेर.
आले आले पप्पा.
बस बस खाली.
अहो, नवरीच्या मम्मीला बोलवा की.
पूजा, ये ग. मुलीला काय विचारायचं विचारा.
ए, विचार की.
अगं, विचार की तूच.
नाव काय आहे पोरीचं?
नाव सांग.
परी.
पूर्ण नाव?
परी गणपतराव बाबूराव खाजवे.
अव्वा, कसलं
ते आमची आजो पंजोबाच्या परंपरेचं नाव आहे.
आम्ही असं नाव सांगतो सगळ्याला.
होय का?
हे प्रभू, विचारा अजून काय विचारायचं असेल तर.
बर, मी सांगते. ही माझा भाऊ आहे, ही माझी मोठी बहीण आहे, मी ह्याची छोटी बहीण आणि ही माझे पप्पा आहे.
नमस्कार.
राम राम.
नमस्कार.
समझ रहे हो?
नमस्कार भाऊजी.
समझ रहे हो?
नमस्कार ताई.
भाऊजी भैया जायचं अजून चालू आहे. ती माझी बायको, ही मुलगी आणि एकुलता एक पोरगा.
अजून काय विचारायचं आहे का तुम्हाला?
तुला गाणं म्हणा येतं का?
येतो की.
स्वयंपाक येतो का बनवायला?
हो, येतो की.
हे गाणं म्हणू दे की मग.
दाखवा की एक गाणं म्हणून मग.
प्रेमावर वर लगतीच, प्रेमावर वर लगतीच, आता मन भर लगतीच.
बस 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 बस.
अहो, पूर्ण तर होऊ द्या की गाणं.
पाखरा आजाद केलं तुला.
वा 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 वा, भारी म्हणते, भारी म्हणते. आवाज काय भारी हो, लय भारी.
मग बहीण कोणाची?
तुमचीच आहे हो.
शाळा किती झाली मुलीची?
पहिली.
शाबास बेटा.
तुम्ही विचारा प्रश्न.
पोराला.
होय, तुमच्याकडे गाडी आहे का गाडी?
हाय की, ठीक आहे.
होय, लयच मोठी हो तुमची गाडी. कसं आलाय तुम्ही चौघजण?
मग आमच्या गाडीवर चौघजण बसते.
तुमचं नाव काय पूर्ण?
विश्वजित बंडू करपे.
जमीन किती काय?
जमीन आपल्याला लय आहे, 40 एकर जमीन आहे. गाव आमचं भामटापूर.
ठीक है.
कुठल्या जिल्ह्यात आलं काय?
सोलापूर जिल्हा.
ठीक है, समझ गया.
काय करता तुम्ही?
शेती. 40 गाय आहेत आपल्या.
होय.
आम्हाला काम करायची काय गरज? मुलगा काय करतो? काय नाही, दोन टाइम जेवायचं, निवांत झोपायचं. आम्हाला गरजच नाही हो काम करायची.
म्हणजे एवढं वाढलं कसं काय ते?
आमच्या आजोबा पंजोबाने लय कमवून ठेवलं.
खाऊन झोपतो तर असलं कसलं दिसते मरकून द्यावनी.
जिम आहे, जिम. स्ट्रॉंग आहे लय.
मुलाला काय व्यसन काय कधी तर असतंय काय?
नाही नाही नाही, तसलं अजिबात नाही. आमचे चालतच नाही हो तसलं काय.
पोराला पप्पा मुंडका हलव की होय नाही होय नाही.
अहो, ती त्यांनी जरा बाहेर असतात सारखं.
अहो, नाही मग सांगा की पप्पा.
काम असते ते लय.
असं आहे काय? मग नवरी पसंत आहे का तुम्हाला?
अहो, तुम्ही नवरी दाखवले, थांबा, काढा काढा, आम्ही फोटो काढतो.
ए, पोटे भेटो काय नसतं आता. लग्न झाल्याशिवाय काय नाही बघायचं बिघायचं.
शाबास.
अहो, नवरी तर बघू द्या.
आमच्याकडे लग्न झाल्याशिवाय मुलीचा चेहरा नाहीच बघ.
तसलं नाही बघायचं आमच्या खानदानातच नाही.
लग्न झाल्यानंतरच बघायचा लग्नात.
लग्न झाल्याशिवाय मुलीचा चेहरा.
तुम्हाला करू वाटलं करणार, जावा तुम्ही जावा.
अहो, फोटो तर असला दाखवा.
तसलं काय नाही.
लग्न झाल्याशिवाय नाही.
ते बाळ्या, ही पोरगी मिळत नाही आता, हा ही करून घे.
हा, काय असले करणार तर जावा, उठा जावा.
बरं, जाऊ दे ती सगळं जाऊ दे. ह्या दोघांनी एकांतात बोलायचं पाठवूया. ह्यांची मतं बितं तर जाणून घेणं महत्वाचं आहे.
पाठवा तिकडं कुसळात पाठवा.
त्या दोघांचं जमलं तर आपल्या कुटुंबाचं जमल.
होय, पाठवा त्यांना कुसळात पाठवा, पाठवा मला कुसळात.
चला. अगे काय बोलू दिदे मी तिला ग?
बोल की, तुला काय वाटतं तुझ्या मनात, विचार की प्रश्न.
आणि तिने काय विचारलं काय सांगू मी?
जरा चेहरा बघ आधी आणि मग बोल. हा.
आपल्याला लय जमीन आहे म्हणून हे सांगतो, मोठं मोठं सांगतो तिला.
आणि मोठं मोठं कसे तोंड बघ आधी.
चला.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
जा, जा,
जा परी.
अरे हळू हळू भैया हळू.
जरा.
लगा नवरदेव लय.
बस ना.
असले बसू का?
मग कुठं तुला काय हॉटेलमध्ये नेऊ का? होय गं, तुला पसंत आहे ना मी?
हा, थोडं काळ आहे पण जाऊ दे असं.
अगं मी काळ आहे पण मन लय चांगलं आहे का माझं.
होय का?
तोंड दाखव ना.
हे नको बाबा, मला लाज
दाखव ना, आता आपण लग्नच करणार आहे ना.
नको, नंतर दाखवतो.
होय का? तुझं बाहेर काय चालू बिलू नाही ना?
नाही बाबा, मी तसल्यातली नाही. तुझं तर नाही का चालू दुसरीकडे?
नाही, मला एक पोरी मिळे नाही त्या, तुम्हाला खूप आवडली.
होय का? मला पण तो आवडलाय, पण थोडा काळा आहे.
तोंड दाखव ना थोडं.
हे आता नको बाबा, मला लाज वाटते.
हे तुमचं शेत आहे का?
हो, सगळं इथून त्या तिथून आमचं शेत आहे ते सगळं.
तुमच्याकडे खूप हिरवा आहे, आमच्याकडे सगळी कुसळत असते ती.
होय का? हो, पाणी तर आहे तुमच्या गावात?
पाणी आहे आंघोळीपुरतं.
हो.
पण असलं तुम्हाला हिरवं काय बघायला मिळणार नाही. तुमचे दंड केवढे आहेत?
मी कराटे चॅम्पियन आहे.
हो, अहो आमचे मला पण शिकवा की कराटे.
शिकवते ना.
झोपू का मी मांडीवर?
नको, लाज वाटते.
झोपू दे, आता आपलं लग्नच होणार आहे.
बरं झोप बाबा, ये.
तोंड बघू दे ना.
नाही, नको बाबा, लाज वाटते.
थोडं बघू दे ना.
नको रे, नको. आता काय झालं, शॉक बसला का काय?
नाही, मला पसंत नाही तू. सांग तुझ्या दादांना पसंत आहे म्हणून.
ठीक आहे, मी पण सांगते.
चल मग.
तू पण सांग.
ह्या दोघांचं बघू काय होतंय. दोघांचं जमलं तर साठलोट करून घेऊ.
सातुरट म्हणजे का हो पप्पा?
करू ते त्या मुलाची बहीण बघू तुला आणि आपली तुझी बहीण देऊ त्याला. हा.
भारी दिसते.
हा, म्हणून तर दम काढ जरा.
किती वेळ गेले ती?
बघ की, नाही ते तिकडच जाऊन.
काय बोलले तेवढं काय माहिती.
आली हातात आली.
ऐ, हात सोड की.
हा. बघू बघू.
चल ना.
आई ग.
दिदे, मला मुलगी पसंत आहे. पसंत आहे मला.
तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे. बरोबर, मुलीला पसंत आहे का?
तुला मुलगा पसंत आहे का?
हा, पसंत आहे.
मला पण मुलगी पसंत आहे.
मग जमवायचं.
ठीक आहे, मग विचार कर.
ठीक आहे, जा तू आज जा.
जातो आता वर.
काय देणं घेण्याचं काय?
देणं घेण्याचं कसं करायचं, काय करायचं?
पप्पा सांगा.
करू बघूया आम्ही अजून पाहून, तुम्ही या आमच्या घरी.
हा
आल्यानंतर बघू, मग बैठक बसू.
पप्पा कशाला आता ठरवूया घ्या आताच पप्पा.
जरा पाहुणे थुकू नाही की, थुकू नाही, तुमचं बोललेलं कळलं.
लग्नाचं कसं करायचं काय?
बोला, तुम्ही बोला की आता.
आपली एक आट आहे आपली, आम्हाला 1 लाख रुपये द्या आणि मुलगी घेऊन जावा.
काय झालं? काय झालं?
नाही
अहो देऊन टाका पप्पा, एक तर पुरी मिळे नाही त्या लाख रुपये लय येते का द्या.
नाही तर अजून एक पर्याय आहे. साठलोट करू, तुमची मुलगी द्या आमच्या मुलाला आणि आमची मुलगी घेऊन जावा.
हो पप्पा, मी काय लग्न बिग्न करणार नाही आणि ह्याच्यासोबत अजिबात नाही करणार.
ए, कर गे बाय, मला एक तर पोरगी मिळे नाही त्या. कर गे बाय.
ऐका बे, तुझं लग्न आहे, माझं वाटलं करून कशाला घेऊ मी?
अगं मग तू लग्न केल्याशिवाय मला देत नाही म्हणते ती पोरगी ती.
1 लाख रुपये द्या मग.
अगं पोरगा बघ, पोरगा लय चांगला आहे.
नकली चेन घालून हिंडताय पोरगाला चांगला.
नकली नाही असली.
ओरिजिनल ओरिजिनल, तुमच्यासारखं येत नाही का गाडीवर चौघ चौघ, चार गाड्या घरापाशी लावले.
बघ पप्पा भरू काढ राहिलेत आपले. अहो
ते बसा सगळे गप्प बसा.
ओ पप्पा, आपल्याला नकोच पोरगी, चला दुसरी बघू.
ए ग बस, मला पाहिजे बाय, 5 वर्ष झालं पोरगी उडकताय तुम्ही, मला पाहिजे पोरगी.
ए मी काय लग्न करत नाही तुझ्या लग्नामुळे माझं.
ओ पप्पा, मग त्यांना 1 लाख रुपये द्या, मला पाहिजे पोरगी.
गाडी विकंदी.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये देतो, पोरगी आम्ही घेऊन जातो.
मी तर काय करणार.
हो हो, चालेल चालेल, तसंच करू.
आमची मुली काय आम्ही देत नाही.
चालेल चालते, तसंच करू.
जाऊ दे आता ते.
मम्मी पप्पा टाटा.
गोप्या.
मला पाहिजे परी,
तिथं आलंच नाही तर पळून गेली काय?
मला परी पाहिजे,
अरे भैया तू येणार बेडाय का? बघ ती पोरगी.
मला पाहिजे, मला काय सांगू नको,
अरे ती पोरगी तुला येड लावून गेली पळून.
मला पाहिजे ती.
जाऊ दे सोड. अहो पप्पा
दुसरी करू.
ओ पप्पा मला पाहिजे,
सांगा घ्यायला काय तर.
आपण परे गेले चुना लावून आपल्याला.
मला पाहिजे, मला काय सांगू नका.
अरे तिच्यापेक्षा दुसरी भेटन आपल्याला. बर झाला आधी.
आता 10 वर्ष झालं तुम्ही पोरगी उडकताय, मला पाहिजे.
अरे बर झाला अगोदर गेली पळून, लग्न झाल्यानंतर गेली असती तर आपल्या साईला कळतं का दुसरी करू म्हणलं कळतं का?
जाऊ दे, मला पोरगी मिळणार एकतर बाय. नको, मला तीच पाहिजे, मला पाहिजे पप्पा.
तरी करू 2 लाख रुपये देऊन दुसरे आणू आपण, चल.
मग काय तर आपले 1 लाख पण गेली असती, ती पोरगी पण गेली असती पळून.
अहो कवा आणायचं तुम्ही, मला पाहिजे,
चल बाबा, अजून माझं पण लग्न लावत होते त्यात.
मला पाहिजे.